जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका हटके रेसिपी सोबत आली आहे. तर रात्रीच्या जेवणातलं काही उरो ना उरो, पांढरा भात हा नेहमीच उरतो आपल्या घरात. तर त्याचं काय करायचं, आपण बऱ्याचदा काय करतो, फोडणीचा भात किंवा मसाले भात असं काहीतरी करतो जे खाऊन घरचे देखील बोर होतात आणि आपल्याला पण तेच तेच खाऊन कंटाळा येतो. तर म्हटलं चला साऊथ स्पेशल Lemon Riceची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी. हा राईस बनवायला सोपा, अगदी कमी साहित्यात कमी वेळात होतो आणि खायला खूप जास्त टेस्टी लागतो, सगळे आवडीने खातील. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. म्हणजे ह्या Lemon Rice बनवण्यासाठी ना सगळ्यात आधी आपला पॅन कडकडून तापू द्यायचा आहे आणि त्याच्यात इथे मी दोन चमचे तेल ॲड करते. तुम्ही तुमच्या भातानुसार तेल ॲड करू शकता. आणि तेल कडकडून तापलं की त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा राई टाकणार आहे. राईला पण छानपैकी असं तडतडू द्यायचं आहे, नाहीतर तडका बसत नाही. तर हे बघा, राई पण तडतडायला लागली आहे. आता त्याच्यामध्ये मी इथे शेंगदाणे ॲड करणार आहे. शेंगदाणे पण थोडेसे क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला ना परतून घ्यायचे. हे बघा, शेंगदाणे तडतडत आले की त्याच्यामध्ये आता मी इथे अर्धा चमचा चण्याची डाळ, अर्धा चमचा उडदाची डाळ ॲड करणार आहे. साऊथमध्ये ह्या डाळींचा वापर बऱ्याच प्रमाणात केला जातो, त्यामुळे त्यांच्या पदार्थांची चव देखील वेगळीच लागते आणि या डाळीमुळे आपल्या भाताला सुद्धा वेगळाच क्रंचीनेस येतो आणि टेस्ट देखील छान लागते. त्याचसोबत इथे ना मी आता हिरवी मिरची घेतलेली आहे, लांबट चिरलेली ती, त्याचसोबत लाल मिरची देखील ॲड करणार आहे आणि कढीपत्ता, कढीपत्ता तर अजिबात विसरू नका. त्याचसोबत थोडासा हिंग देखील ॲड करायचा, मस्त फ्लेवर येतो आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे आता मी काजू देखील टाकणार आहे. तीन ते चार काजू घेतले, ते देखील मस्त तळून घ्यायचे. मी आधीच ॲड केले नाही because काजूचा कलर लगेच चेंज होतो आणि करपतात ते, त्यामुळे एकदम एंडिंगला ॲड करायचे. आता थोडासा गॅस बारीक करायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि तुमचा रात्रीचा उरलेला भात म्हणा किंवा ताजा भात असेल तो ह्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे आता व्यवस्थित. हा हा हे बघा कसं तडतडतो एकदम. आता ह्याला देखील मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि आता गॅस बारीकच ठेवायचा आहे. भाताच्या काही म्हणजे काही गाठी वगैरे असतील भातात तर त्या मोडून घ्यायच्यात आपल्याला. हा हा दिसतोय की नाही भारी मंडळी.
ह्याला आता ना एक दोन मिनटं आपण असंच परतून घेऊया मीडियम टू लो फ्लेमवर. आता या भातात चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर व्यवस्थित एकदा मिक्स करायचं. आणि ऑब्व्हियसली मंडळी Lemon Rice आहे म्हटल्यावर लिंबाचा वापर तर केलाच जाणार. तर मी इथे ना अर्ध्या ते एक लिंबाचा रस टाकणार आहे. आ, लिंबूच पडलं. तर लिंबामध्ये व्हिटॅमिन सीचं प्रमाण पण जास्त असतं, जे की शरीरासाठी पण आपल्या चांगलं असतं. आणि भातात देखील खूप छान टेस्ट येते. बरीच जण ह्याच्यामध्ये साखर ॲड करतात, तुम्हाला हवी असेल तर तुम्ही ॲड ऑन करू शकता. तर मी अर्ध्या लिंबाचा रस ॲड केला आहे because लिंबू खूप जास्त मोठं होतं. तर अजून ह्याला दोन ते तीन मिनटं परतून घेऊया आपण आणि रेडी आहे मग आपला Lemon Rice. आता ह्याच्यावर कोथिंबीर पण टाकूया जरा.
तर मंडळी अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात रेडी होणारा आपला Lemon Rice तयार आहे. तर हा राईस ना खूप जास्त टेस्टी लागतो. तुम्हाला लिंबाचं प्रमाण कमी जास्त हवं असेल ना त्यानुसार तुम्ही ॲड ऑन करू शकता. खूप जास्त टेस्टी लागतो हा भात. साऊथ स्पेशल आहे पण संपूर्ण महाराष्ट्रात खाल्ला जातो हा. तर बघूया कशी आहे टेस्ट याची. हम्म, आंबट तिखट मस्त लागते एकदम. तर तुम्ही देखील घरी नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहील अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तिथे बाय गाईज, खात राहा, मजेत राहा.